चमचमीत भरली वांगी. शक्यतो वांगी छोट्या आकाराची घ्यावीत. वांगी अशा प्रकारे चिरून घ्यावीत. सगळ्यात आधी वांग्यांना तिखट, मीठ आणि गोडा मसाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे ते आतपर्यंत मुरतं. शहात्तर वर्षापासून तीच चव आणि तोच दर्जा असलेला मराठी किचनचा राजा केपरचा गोडा मसाला मी आज वापरणार आहे. तिखट, मीठ. केपरचा गोडा मसाला वापरून भाजी खरंच सुंदर होते. अनेक वर्ष मी वापरते. वांग्याला आतमधून लावायचा आहे. तीळ भाजून कूट केलाय. मेथीची पावडर पण घ्यायची, त्यांनी खमंगपणा येतो. मोहरी, हिंग, हळद, कांदा, थोडीशी मेथी पूड. कांदा जस्ट परतून घ्यायचा आणि मसाला लावलेली वांगी त्यात टाकायची. तीन चार मिनिटांची वाफ. वांगी शिजेपर्यंत मसाला बनवून घेऊयात. ओलं खोबरं, दाण्याचं कूट, तिळकूट, गूळ, चिंचेचा कोळ घालणार आहोत. थोडासा गूळ आवश्यक आहे. मीठ, केपरचा गोडा मसाला, तिखट. हा बनला भरल्या वांग्याचा मसाला. अजून एक तीन ते चार मिनिटाची वाफ देऊयात. वांग शिजलंय. पाणी, चिंचेचा कोळ, आपण बनवलेला मसाला. दोन मिनिटं झाकून ठेवू. वाह, सुंदर रंग, छान दिसते की नाही भाजी? भरली वांगी तयार. एन्जॉय.